आज लाडकी बहीण योजनामधील एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर म्हणजेच तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी हा हप्ता पात्र महिलांच्या खात्यात जमा केला जाईल, असं बालविकास मंत्री माननीय अदितीताई तटकरे यांनी. तांत्रिक अडचणीमुळे या हप्त्याचं वितरण आजपासून सुरू करण्यात आलंय. आज आणि उद्या परवा अनेक लाभार्थ्यांच्या खात्यात ही रक्कम वर्ग केली जाईल. पहा, राज्य सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनांसाठी दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षासाठी तीन हजार नऊशे साठ कोटी रुपये मंजूर केले. हा निधी योजनेच्या अंतर्गत महिलांच्या खात्यावर स्टेट बँकेच्या अकाउंटवर जमा करण्यात आलाय. याच्या माध्यमातून महिला बालविकास आणि सामाजिक न्याय विभागाला प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेला निधी वितरित करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. या जी आर संदर्भातील अधिक माहिती घेऊया. या निर्णयानुसार पात्र महिलांच्या खात्यात दहाव्या हप्त्याचा निधी जमा करण्याची प्रक्रिया चालू आहे. सामाजिक न्याय विभाग आणि महिला आणि बालविकास महिलांना दिला जातो. योजनेच्या निकषात न बसणाऱ्या महिलांना अपात्र ठरवून योजनेतून नाव कमी करण्यात आलंय. त्यामुळे निकषात न बसणाऱ्या महिलांना एप्रिल महिन्याचा हप्ता मिळणार नाही. दहा तारखेपर्यंत या रकमेचा लाभ पात्र महिलांच्या खात्यात जमा होईल. त्यामुळे तुमचं बँक खाते तपासून पहा की तुम्हाला पैसे जमा झालेत की नाही. तो लाडकी बहीण योजनेचा हप्ता तुमच्या खात्यात जमा झाला का? कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. तुमचा अनुभव आणि प्रतिक्रिया आम्हाला खूप महत्त्वाची आहे, कारण ती इतर महिलांना मदत करू शकते. तुमचं मत, अनुभव आणि प्रतिक्रिया नक्की शेअर करा. आणि हो, लाडक्या बहिणींचे प्रत्येक अपडेट तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर. बघा, सकाळीच पहिला टप्पा सुरू झाला आहे. होय, सकाळीच पहिला टप्पा सुरू करण्यात आलेला आहे. एकोणवीस जिल्हे व पाच बँकेमध्ये लवकरात लवकर जे आहे आज दिनांक दोन मे पासून पैसे यायला सुरुवात झाली आहे. पैसे येताच काढून घ्या ही विनंती केली आहे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी यांनी. होय, बघा, पैसे यायला उशीर झाला आहे, माफ करा उशीर झाला आहे असं स्वतः त्यांनी सांगितलेलं आहे. लाडकी बहीण योजना मोठी अपडेट, सर्वात मोठी अपडेट आपल्या चॅनलवर मी नेहमीच देत असते. बघा, लाडकी बहीण अपडेट तीन दिवस खूप महत्त्वाचे ठरणार आहे. ह्या तीन दिवसामध्ये सर्व लाडक्या बहिणींना पैसे खात्यात आले म्हणजे समजून घ्या. लाडकी बहीण अपडेट सर्व बहिणींना दोन हप्ते, होय होय होय, दोन हप्ते, दोन हप्ते एकत्रित मिळणार आहे. गे एप्रिल महिन्याचे ज्या महिलांना पैसे नाही मिळाले आणि ज्या महिलांना मे महिन्याचे पण पैसे हवे असेल अशा सर्व लाडक्या बहिणींना दोन हप्ते एकत्र देऊ असे महाराष्ट्राचे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी यांनी जाहीर केलेलं आहे. सर्वात मोठी अपडेट, सर्वात मोठी बातमी आपल्या चॅनलवर देत आहे. बघा, लाडकी बहीण अपडेट, तुम्हाला पैसे आले की नाही आले लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा. मी लवकरात लवकर तुम्हाला लगेच रिप्लाय देणार. लगेच तुमचा जिल्हा सांगा, तुमचं नाव पूर्ण सांगा, तुम्हाला किती पैसे मिळाले, किती नाही मिळाले, किती हप्ते मिळाले, सर्व व्यवस्थित सांगा. लाडकी बहीण योजनेबद्दल मी असेच व्हिडिओ बनवत राहत असतो. तर बघा, व्हिडिओ आवडला व्हिडिओ पण एकदा लाईक करा, कारण सर्व महिलांना कळलं पाहिजेत की लाडकी बहीण योजनेचे पैसे यायला सुरू झालं आहे, चालू झालं आहे. त्याच्याहीपेक्षा महत्त्वाचं त्याच्याहीपेक्षा महत्त्वाचं दोन मे तारीख फिक्स झाली आहे. होय, दोन मे तारीख फिक्स झाली आहे. बघा, महाराष्ट्राचे आपले माननीय उपमुख्यमंत्री यांनी सांगितलेलं आहे की दोन मेला दोन हप्ते देण्याचा निर्णय, बहीण खुश झाली आहे. होय, दोन मेला दोन हप्ते मिळणार आहे तुम्हाला. तर तुम्हाला जे आहे एप्रिल महिन्याचे पंधराशे, मे महिन्याचे पंधराशे असे टोटल तीन हजार रुपये देऊ. आणि ज्या महिलांना गॅसचे पैसे मिळणार आहे तर तीन हजार प्लस बाराशे रुपये त्या महिलांना असे टोटल जे आहे चार हजार दोनशे रुपये मिळणार आहे. होय, सर्वात आनंदाची बातमी आपल्या चॅनलवर मी देत आहे. आपल्या चॅनलवर नेहमी खरी सत्य माहिती मिळते, म्हणून तर आपले सबस्क्रायबर्स लगेच कमेंट्समध्ये येऊन कमेंट्स करतात की तुमच्या चॅनलवर नेहमी सत्य माहिती मिळते, कारण आपण ही पवित्र जपलेली आहे आपल्या चॅनलवर. सगळ्यात आनंदाची बातमी मी देत आहे. बघा, लाडकी बहीण योजना पंधरा जिल्ह्यामध्ये, होय बघा, लाडकी बहीण योजना पंधरा जिल्ह्यामध्ये पैसे वाटप सुरू झालं आहे, चालू झालं आहे. पैसे वाटप झाले आज दिनांक दोन मे पासून पंधराशे प्लस पंधराशे, पंधराशे प्लस पंधराशे म्हणजे टोटल तीन हजार रुपये असे पैसे जे आहे महिलांच्या बँक खात्यामध्ये सकाळपासून यायला सुरुवात झाला आहे, मॅसेज यायला सुरुवात झाला आहे. फक्त आणि फक्त पंधराशेच नाही तर टोटल तीन हजार रुपये असे सुद्धा मेसेज यायला सुरुवात झाली आहे. आणि सुरुवातीचे जे आहे पंधरा जिल्ह्यामध्येच वाटप होणार आहे आणि नंतर पंधरा जिल्ह्यामध्ये आणि नंतर सहा जिल्ह्यामध्ये, म्हणजे महाराष्ट्रामध्ये टोटल छत्तीस जिल्हे आहे, तर या सर्व छत्तीस जिल्ह्याला पैसे मिळणार आहे. परंतु थोडे थोडे करत, म्हणजे टप्प्यावाईज, म्हणजे एक टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा. लाडकी बहीण योजना सर्वात मोठी अपडेट, खुशखबर खुशखबर, आनंदाची बातमी आपल्या चॅनलवर देत आहे. सर्व बहिणींना दोन हप्ते एकत्रित मिळणार एकनाथ शिंदे यांनी जाहीर केला आहे. म्हणून मी सांगत असतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल आत्ता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला लाईक करा, एकदा कमेंट्समध्ये सांगा पैसे आले नाही आले, तुमचा जिल्हा सांगा, मी लगेच तुम्हाला रिप्लाय देतो. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.